चला चला, आम्ही सर्वांना विनंती करतो, पालखी मंडळींना विनंती करतो, आपण प्रस्थानाला सुरुवात करावी. बराच वेळ झालेला बंधूंनो, या ठिकाणी पंचावतार सोहळ्याला आपण बारा वाजता.
अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं वचनं मधुरं चरितं मधुरं वसनं मधुरं वलितं मधुरं चलितं मधुरं भ्रमितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं वेणोर्मधुरं रेणुर्मधुरः पाणिर्मधुरः पादौ मधुरौ नृत्यं मधुरं सख्यं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम्। गीतं मधुरं पीतं मधुरं भुक्तं मधुरं भुक्तं मधुरं रूपं मधुरं तिलकं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं करणं मधुरं चरणं मधुरं हरणं मधुरं रमणं वमितं मधुरं शमितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं गुञ्जा यमुना मधुरा वीची मधुरा सलिलं कान्हा वाजवी बासरी,
नमस्कार रे, नमस्कार.
घागर भरुनी नेऊ कशी बाजारी, दही दूध लोणी घागर भरुनी नेऊ कशी बाजारी. बावरले मी सावरले ग जाऊ कशी चोरून बाई, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी. नटखट भारी किसन मुरारी टपला यमुना तीरी, नटखट भारी किसन मुरारी टपला यमुना तीरी. करतोय फोडी घागर फोडी जाऊ कशी चोरून बाई, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी.
नमस्कार रे.
मधुरा यष्टिर्मधुरा श्रेष्ठिर्मधुरम्। भुक्तं मधुरं सुप्तं मधुरं। रमणं मधुरं वमितं मधुरं शमितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं गुञ्जा मधुरा मधुरा सलिलं मधुरं कमलं मधुरं मधुरम्। मधुरा लीला मधुरा युक्तं मधुरं मुक्तं मधुरं दृष्टं मधुरं श्रेष्ठं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं गोपा मधुरा गावो मधुरा यष्टिर्मधुरा श्रेष्ठिर्मधुरा दलितं मधुरं फलितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम् अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरम्।
हो.
बोर्ड इंगल यांना विनंती करतो की आपण परमपूजनीय परमादरणीय यांच्या शुभहस्ते या ठिकाणी ध्वजारोहण संपन्न होणार आहे. त्यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण संपन्न होणार आहे.
अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदयं मधुरं गमनं मधुरं.
ध्वजगीताकरता मी या ठिकाणी तपस्विनी दीपालीताई वाकीकर यांना पिंटू दादा यांना विनंती करतो. या ठिकाणी ध्वजगीताकरता मी या ठिकाणी आमंत्रित करतो.
भारत भूवर झेंडा फडके, भारत भूवर झेंडा सनातन काळापासून खडा आमुचा, भारत भूवर झेंडा फडके, भारत भूवर झेंडा. शुभ्र हा रंग हिंसा परी, चक्र सुदर्शन हे त्यावरी दाखवी.
टाळ्या वाजवून या ज्ञान दीपप्रज्वलनाला आपण साथ द्यायची. श्री गोपाल कृष्ण महाराज की, श्री दत्तात्रेय महाराज की, श्री चक्रपाणी महाराज की, श्री गोविंद प्रभू महाराज की, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की. जबलपूर निवासी परंतु सद्भक्त हो महंत श्री हरिबाबा यांना सुद्धा मी विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं.
चरणं मधुरं हरणं मधुरं वमितं
तो दिवस भगवंताच्या नावाने आपण जाणार आहे. आणि या ठिकाणी या कार्यक्रमाला प्रामुख्याने ज्यांची उपस्थिती आहे, ज्यांचं धर्मसमितीचे अध्यक्ष आहेत असे आचार्य प्रवर वाचस्पती ज्यांच्यामुळे आम्ही इथं उभा आहोत आहे.
आशिषजी जायस्वाल हे त्यांचं शाल श्रीफळ देऊन त्यांचं आम्ही बघितलं. मी गेलो त्या ठिकाणी, ते आले, सायरन बंद केला तिकडनंच, अचानक आले आणि या ठिकाणी दोन्ही बाजून थोडेसे व्यावसायिक लॉन्च त्या तिथल्या लोकांनी दिले होते. अशा प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी होती. हे झालं, त्याचा परिणाम सांगतो तुम्हाला, पाचशे वेगवेगळ्या तीर्थस्थानाला देण्यात आले. पाचशे.
आणि मी आता बसल्या बसल्या विचार करत होतो की जर महाराष्ट्राचा क्राईम रेट काढला आणि त्यामध्ये महानुभावपंथी कुठला माणूस आहे का शोधून सा शोधलं तरी तो शो-, शोधून सापडणार नाही, हे मान्य करावंच लागेल. कारण की कुठल्याही गुन्ह्यामध्ये महानुभाव प्रकारचे कुठलेही लोक राहणार नाही याची मला खात्री आहे. एखादा दुसरा कोणी खोटी केस केली असेल, कुठलं भांडण झालं असेल, ती गोष्ट वेगळी आहे. समाजाला दिशा देण्याचं कामच नेहमी आपण केलेलं आहे. वेगवेगळ्या कार्यक्रमातून, प्रबोधनातून आम्ही चक्रधर स्वामींचे जे फुटप्रिंट आहे, मग रिद्धपूरला असो, रामटेकला असो, मंचरला असो, याचा देखील इतिहास हा जगापुढे यायला पाहिजे. म्हणजे फक्त महानुभावपंथी लोकांच्याच श्रद्धेचं केंद्र असतं कामा नये. शेवटी आता आपलं जग असं झालेलं आहे की आपल्या जगामध्ये जेवढे काही महापुरुष झालेले आहेत त्या सर्वांच्या जीवनचरित्र जेव्हा आपल्या समोर येईल, त्या, त्यामुळे नवीन लोकांना काही प्रेरणा होईल, लोक एका वेगळ्या मार्गात जातील. आणि अशा पद्धतीच्या विविध कार्यक्रमातून आपण ज्यांनी देशाला घडवलं, ज्यांनी देशाला दिशा दिली आणि समाजाला दिशा दिली, अशा सर्व महापुरुषांच्या जीवनातील त्यांचं काम त्याला आत्मसात करणं देखील अतिशय महत्त्वाचं आहे की नवीन पिढीच्या समोर येणे देखील आवश्यक आहे. कारण की हल्ली नवीन पिढी वेगवेगळ्या कामामध्ये एंगेज झालेली आहे. मोबाईल मोबाईल मला माझ्या जबाबदारीची जाणीव करून दिली. एक विश्वासाने जेव्हा जबाबदारी कोणी आपल्यावर देतो तेव्हा आपण त्या जबाबदारीतून पास झालं पाहिजे, तो नापास आपण नाही झालं पाहिजे. हा एक मोठं आपण असतो. कारण की मी नेहमीच भाषणात बोललो होतो निवडणुकीमध्ये, पद हे उपभोगाची वस्तू नाही, तर उपयोगाची वस्तू आहे. त्याचा फायदा सर्वसामान्य जनतेला व्हायला पाहिजे. आणि मी सांगत होतो की आता आपल्याला म्हणजे आपल्याला दोन वेळ फार कमी वेळ आला असं सरकार आल्यानंतर आता काय विचार करायचा आहे. एका बाजूने फडणवीस साहेब आहे, दुसऱ्या बाजूने बावनकुळे साहेब आणि मी मधात आहेच, त्यामुळे काही चिंता करण्याची गरज नाही. तुम्ही फक्त याचा चांगला प्लॅन तयार करा. पैशाची अडचण कधी येत नाही. जेव्हा आपली सरकार नव्हती तेव्हा पण पैशासाठी रडलो नाही. आता तर काय चिंता, आता तर तिजोरीची चावीच आपल्याजवळ आहे.
आणि सर्व लोकांची सोय या ठिकाणी होईल. कुठल्याही माणसाला गरज होणार नाही. लोकांच्या गरजा काय आहेत, इथल्या गरजा काय आहेत, ही गरजा आपण आयडेंटिफाय करायला पाहिजे. त्याची गरजेनुसार त्या पद्धतीचा आर्किटेक्चर डिझाईन आपल्याला तयार करायला पाहिजे. आणि कमलाकर भाऊ या ठिकाणी नाही आहे, परंतु त्यांचं स्वप्न पूर्ण करणं त्यांची जशी जबाबदारी ती माझी देखील जबाबदारी आहे. मला घडवण्यामध्ये खूप लोकांचा सहभाग आहे. त्यामध्ये कमलाकर भाऊचा आठवण ते नेहमीच येत असते आणि त्यांची उणीव कधी भरून निघणार नाही. परंतु राहुल अतिशय चांगलं काम करत आहे. शेवटी माणूस आलेला आहे, त्याला परत जायचं आहे, परंतु वडिलांचा वारसा हा समर्थपणे पुढे नेणं हे देखील आजच्या घडीला असं होत नाही, परंतु ते या ठिकाणी होत आहे, त्याचा मला आनंद आहेच. आणि मी बसल्या बसल्या विचार करत होतो की जर आपण आता काल चर्चा झाली सभागृहात कायदा सुव्यवस्थेची बाबत, त्यांचं म्हटलं दर अधिवेशनाला सरकारच्या विरोधात विरोधी पक्ष बोलते, पण राज्याची कायदा सुव्यवस्था गाडळली आहे, दिवसा ढवळ्या खून वाढत आहे, अपराध वाढत आहे, हे वाढत आहे, ते वाढत आहे.